नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी वांगा बटाट्याची कांदा टोमॅटो वाटप कसलाही वापर न करता मस्त चमचमीत भाजी बनवणार आहोत. त्याचबरोबर मी वांग्याची कापं आणि बटाट्याची कापंसुद्धा केलेली आहेत आणि आपल्या भाकरीबरोबर ही जी आपली वांगा बटाट्याची सुकी भाजी आहे ना, खूप छान लागते. नाचण्याची, तांदळाची, ज्वारीची वगैरे भाकरी त्याच्यावर खूपच छान लागते भाजी. पाण्याचा वापर न करता वाफेवरच ही भाजी आपण शिजवली ना, खूप टेस्टी लागते आणि बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी पद्धत आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. म्हणजे सकाळी घाई गडबडीच्या वेळीसुद्धा आपण ही टिफिनला बनवून नेऊ शकतो. तर आता आपली ही वांगा बटाट्याची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. तर वांगा बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी वांगं घेतलेलं आहे. जे आपलं काळं वांगं मिळतं ना मोठं, ज्याचे आपण कापं किंवा भरीत वगैरे करतो, ते वांगं घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते लवकर शिजलंसुद्धा जातं आणि एकदम सॉफ्टसुद्धा होतं मस्त आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतं. तर आता मी अर्ध्या वांग्याचीच भाजी करणार आहे. त्यासाठी अर्धं जे आपलं वांगं आहे ते बाजूला ठेवलेलं आहे आणि याला आपण कापून घ्यायचं आहे. आपल्याला म्हणजे छोट पातळ मोठे जसे उभे वगैरे भाग पाहिजे त्याप्रमाणे कापायचं आहे. तर मी इथे जास्त बारीक नाही केलेले आहे, मीडियम साईजमध्येच आपलं जे वांगं आहे ते कापून घेतलेलं आहे. आणि ही भाजी जी आहे ना ती आपण नुसत्या लसूणमध्ये बनवणार आहोत. तर जो लसूणचा फ्लेवर असतो ना ह्या भाजीला खूपच छान येतो आणि खूपच टेस्टी लागते. तर आता आपण वांगं कापून घेतलेलं आहे, त्याच्यासाठी मी अर्धा बटाटा घेतलेला आहे. तर आपण बटाटासुद्धा आपल्या जसं साईजमध्ये पाहिजे तसं कट करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपले वांगं बटाटा वगैरे जे आहे ते आपण कट करून घेतलेलं आहे. तर त्यासाठी लसूणसुद्धा मी भरपूर सारी अशी सोलून घेतलेली आहे. तर आता इथे आपण लसूण घेऊयात. तर इथे बघ एवढी लसूण आपल्याला पाहिजे आपल्या ह्या भाजीसाठी, इतकी लसूण खूप घालायची आणि खूपच छान लागते लसूण आपल्या ह्या भाजीमध्ये घातलेली. तर आता आपण भाजी फोडणीला देऊयात. त्यासाठी इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. तेल घातल्यानंतर आपल्याला हिंग घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला राई जिरं घालून घ्यायचं आहे. राई जिऱ्याचासुद्धा फ्लेवर जो भाजीला आपल्या येतो ना त्या छान येतो. तर राई जिरं घातल्यानंतर आपली जी लसूण आहे ती आपल्याला घालून घ्यायची. तर लसूण जी आपली आहे ना ती छान अशी मस्त कुटून घ्यायची आहे आणि तिला मीडियम गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. मस्त असं रंग येईपर्यंत तिला परतायचं आहे, कारण त्याचा फ्लेवर जो आहे लसूणचा तो खूप छान येतो भाजीला. तर आपली लसूण जी आहे ती आपण मस्त अशी परतून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये आपले मसाले घालायचे आहेत. मसाले घालताना गॅस जो आहे तो स्लो ठेवायचा, म्हणजे आपले मसाले जे आहेत ते करपले जात नाही. तर मसाले मी एकदम प्लेटमध्ये काढून घेतलेत. तर त्यासाठी इथे मी धना जिरा पावडर घेतलेली आहे, लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे. तर ते आपल्याला घालून लगेच परतायचे आहेत. आणि परतल्यानंतर आपली पटकन जी भाजी आहे, जे आपलं वांगं बटाटा आहे ते घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो मसाला आहे तो करपला जाणार नाही.
अशा पद्धतीने मसाला घालायचा, म्हणजे त्याचासुद्धा छान असा फ्लेवर येतो भाजीला आणि रंग खूपच छान दिसतो. तर इथे आता मसाले वगैरे घालून आपण परतून घेऊयात भाजी. तिला 1 मिनटं असं परतून घ्यायचं आहे आपल्याला मीडियम गॅसवरती. आणि आता परतून घेतल्यानंतर वरती झाकण ठेवूयात आणि पाणी ठेवूयात आणि आपल्याला तिला स्लो गॅसवरती 2 ते 3 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर इथे आपण आधी 1 मिनटंमध्ये चेक करून बघूयात. तर 1 मिनटं झालं आहे तर आपण चेक करून बघूयात. तर भाजी बघा आपली मऊ झालेली आहे थोडीफार. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं वरून पाणी शिंपडायचं आहे भाजीमध्ये आणि मीठसुद्धा घालायचं आहे, कारण आपण मीठसुद्धा आधी घातलेलं नाही, कारण 1 मिनटासाठी तिला ठेवून द्यायचं तसंच, कारण लसूणचा छान असा वास येतो त्याला. तर इथे हाताने थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे, जास्त नाही, एकदम किंचित असं पाणी शिंपडायचं. पाणी शिंपडल्यानंतर आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर तिला पुन्हा एकदा चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. झटपट होते ही आपली भाजी, बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही आणि खायला तर खूपच टेस्टी लागते आपली भाजी. तर आता आपण त्याच्यामध्ये मीठ वगैरे घालून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला त्याच्यावरती थोडंसं किंचित असं वरून पुन्हा पाणी आपण शिंपडलेलं आहे आणि झाकण ठेवूयात. वरती झाकणामध्ये पाणी ठेवायचं म्हणजे ती खाली लागली जाणार नाही, कारण आपण ही वाफेवरची भाजी बनवतोय. तर आता आपण चेक करून बघूयात. तर इथे बघा आपली भाजी मस्त अशी झालेली आहे. तर आपण आता आपलं जे वांगं बटाटा आहे ते शिजले की नाही बघत, तर बघा आपलं वांगं जे आहे ते एकदम सहजपणे तुटले, बटाटासुद्धा एकदम मस्त असा मऊ झालेला आहे. तर तिला परतून घेऊयात आणि परतून घेतल्यानंतर अर्धा 1 मिनटासाठी तिला असं उघडं ठेवूनच वाफ काढून घेऊयात एक. तर इथे बघा 1 मिनटं झालेलं आहे, मस्त अशी भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि भाजी आपली प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आपली भाजी इथे मी प्लेटमध्ये काढून घेतली, त्याच्यासोबत मस्तपैकी अशी तांदळाची भाकरी आहे आणि मी वांगं बटाट्याची कापं केली होती, रवा लावून खूपच छान लागतात. जे मी अर्धं वांगं ठेवलं होतं त्याची कापं केली होती, तर तीसुद्धा आहे, त्याच्यासोबत कांदा आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही वांगा बटाट्याची जी आपली भाजी आहे ना ती करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. सकाळी घाई वगैरे असते, अशा वेळी आपण ही झटपट भाजी बनवून टिफिनलासुद्धा नेऊ शकतो. तर तुम्हाला आजची ही वांगा बटाट्याची भाजी आपली कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.